नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या उन्हाळी टोमॅटो लागवड संदर्भात माहिती घेणार आहोत. आपली लागवड पूर्ण झालेली आहे. तर आपण बेड कशा पद्धतीने तयार केलेले आहेत, रोपांचं बुकिंग कसं केलेलं आहे, बुकिंग करण्यामागचं कारण काय आहे, ड्रिपचं जे काही नियोजन केलेलं आहे, भेसळ डोस, सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ही सिरीज प्रत्येक 10 दिवसानंतर आपण तयार करणार आहोत, ज्यामध्ये प्रत्येक 10 दिवसामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या औषधाची फवारणी करून, म्हणजे किडी रोगाचा प्रकार बघूनच आपल्याला कुठले औषध वापरायचे आहेत या संदर्भात सविस्तर माहिती राहणार आहे. बांधणीची पद्धत, जे काही सर्व नियोजन आपण मागच्या 2-3 प्लॉटमधून जे काही अनुभव घेतलेले आहेत त्या सर्व अनुभव आपण ह्या प्लॉटमध्ये लावत आहोत. आपण मागचे प्लॉट जे होते आपण सिंगल ट्रिपवर होते, हा डबल ट्रिपवर प्लॉट आपण केलेला आहे. 20 mm डबल ट्रिप आपण टाकलेलं आहे. हे टाकण्यामागचं पण काय कारण आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे घेणारच आहोत. महत्त्वाचं मित्रांनो, टोमॅटो उत्पादनामध्ये 10 सूत्र असतात. त्या 10 सूत्रांची जर तुम्ही व्यवस्थितरित्या काळजी घेतली तर तुमचा प्लॉटचं उत्पादन हे 100% चांगलं निघणार असतं आणि किडी रोगांचा अटॅक आपल्या प्लॉटवर जास्त प्रमाणात होत नाही. त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वकरित्या लागवड करणं खूप आवश्यक आहे, जास्त खर्च न करता, कारण खर्च करून बऱ्याच जणांचे प्लॉट हाताला लागले नाहीत. आपण कमी खर्चामध्ये प्लॉटचं नियोजन करण्याचं आपलं उद्दिष्ट असतं, ज्यामध्ये 30% जैविक, 30% सेंद्रिय आणि 40% रासायनिक या पद्धतीने आपण चालवत असतो आणि त्याचे बेनिफिट आपल्याला उत्पन्नाच्या माध्यमातून खूप सुंदर मिळालेले आहेत. आपला खर्चही बऱ्याच प्रमाणात कमी झालेला आहे. यशस्वी टोमॅटो उत्पादनामध्ये सर्वात पहिला महत्त्वाचा जो मुद्दा आहे मित्रांनो, त्यामध्ये योग्य वाण. कारण काय झालं, मार्केटमध्ये कंपन्या भरपूर झालेल्या आहेत. प्रत्येक कंपनी म्हणते आमची व्हरायटी चांगली आहे, आमची व्हरायटी चांगली आहे. तुम्ही काय करायचं, आपल्याला ज्यावेळेस टोमॅटो लागवड करायची आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे किंवा ज्यावेळेस आपण कुठं फिरत असतो किंवा मार्केटला नर्सरीमध्ये जात असतो त्यावेळेस कोणतं वाण कसं दिसतंय किंवा त्याचं उत्पादन कसं आहे, किडी रोगाला कसं बळी पडतंय, काय पडतंय, या संदर्भात माहिती घेऊनच आपल्याला वाहनाची निवड करायची असते. मार्केटमध्ये खूप कंपन्या झाल्यात, आता एवढं कन्फ्युजन झालं की व्हरायटी लावायची कुठली, कंपन्याचं खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण झाल्यामुळं कन्फ्युजन बरंच प्रमाणात वाढलेलं आहे. चांगलं वाण निवडायचे आपल्याला. 6242 आपण वाणाची निवड केलेली आहे. आपण बुकिंग केलेली आहे मित्रांनो, विदाऊट बुकिंग आपण रोपं कधीच लावत नसतो. बुकिंगची रोपं आपली असतात, कारण जे महत्त्वाचे 10 सूत्र आहेत, मागच्या आपण जे काही 3-4 प्लॉटमध्ये जे काही अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळे आपण महत्त्वाचे 10 मुद्दे सुरुवातीचे काढले होते आणि त्या 10 मुद्द्यावरच आपला प्लॉट चांगल्या पद्धतीनं वाढणं आणि किडी रोगाला बळी न पडणं आणि अधिकाधिक उत्पादन मिळणं ह्या गोष्टी त्याच्यावर डिपेंड असतात. ते महत्त्वाचे 10 मुद्दे कोणते आहेत या संदर्भात तर आपण व्हिडिओ चालू असतानाच माहिती देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो तुम्हाला पहिला सांगितला मी, तो योग्य वाणाची निवड हा झाला. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो बुकिंगची रोपं, कारण विदाऊट बुकिंग आपल्याला रोपं घ्यायचे नाहीत, बुकिंग करूनच रोपं घ्या. साधारण रोपाचं वय 25 दिवस असावा, त्याच्यापेक्षा जास्त वयाचं रोप आपल्याला लावायचं नाही. बरेच जण म्हणतात 25 दिवसाचं रोप टेम्परेचरनं मरतं, त्या टेम्परेचरनं मरू नये यासाठी कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची या संदर्भात सविस्तर माहिती तर पुढे राहणारच आहेत. योग्य वयाचं कमी वयाचं जर रोप तुम्ही लागवड केलेली असेल ना मित्रांनो, तर याच्यामध्ये काय होतं, रोपाची ग्रीप व्यवस्थितरित्या राहते आणि वाढ होण्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही.
बाळसं व्यवस्थित धरल्यामुळे त्याची वाढ व्यवस्थितरित्या होत असते. याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा जमिनीचा पूर्व इतिहास. कारण ज्यावेळेस तुम्ही कुठली लागवड करत असता त्या जमिनीमध्ये पूर्वीचं पीक कुठलं केलेलं होतं याचा विचार करूनच आपल्याला जमिनीची मशागत करायची असते. जर तुम्ही राजमा वगैरे जर पीक केलेलं असेल तो खोल नांगरण करून त्याचा जो बेवड आहे तो जमिनीत खाली गेला पाहिजे आणि चांगली माती वर आली पाहिजे अशा हिशोबाने धरायचं असतं. कारण राजम्यासारखे पिकं जे आहे ते जमिनीमध्ये खूप बुरशी सोडतात, मरीचा वगैरे भरपूर प्रमाणात प्रॉब्लेम येत असतो. या जमिनीमध्ये आपण काबुली चना केलेला होता, नांगरणी करून जमिनीची मशागत करून घेतलेली होती. रोटर वगैरे मारून व्यवस्थितरित्या त्याची मोगडण वगैरे करून घेऊन काही प्रमाणात ढेकळ राहिल्यानंतर आपण परत एकदा डबल रोटर फिरवला होता, जेणेकरून जमिनीचा कुट्टा झाला पाहिजे आणि पेपर जो आहे ते मल्चिंग पेपर आदर तरंगायला नको. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, पेपरचा आदर तरंगला तर पेपरच्या आतमध्ये गरम तयार होऊन रोपं भाजण्याची भीती असते. त्यामुळं चांगल्या पद्धतीने मशागत होणं खूप आवश्यक असतं. मशागत करताना आपल्याला घाई गडबड करायची नाही, चांगल्या पद्धतीने आपली मशागत झाली पाहिजे. जमिनीचा व्यवस्थित कुट्टा झाला, पेपर एकदम अंगावर शर्ट घातल्यासारखा पेपर बसायला पाहिजे, जेणेकरून रोपाला आपल्या कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. तर चौथा मुद्दा बेडचा. आता बेड तुम्ही बघू शकता, आपण बेडचा टॉप जो आहे 2 फुटाचा ठेवलेला आहे. लॅटरल टू लॅटरल अंतर आपलं 5 फूट आहे. डबल ड्रिपचं नियोजन आपण धरलेलं आहे. डबल ड्रिप का नियोजन धरलेलं आहे या संदर्भात सविस्तर माहिती पुढे राहणार आहे. पण बेडचा जास्त टॉप धरण्यामागचं कारण काय मित्रांनो, मुळी खेळण्यासाठी जागा लागते. जेवढी जागा जास्त असेल तेवढी मुळी आपली प्रॉपर व्यवस्थित खेळत असते. मुळीची वाढ व्यवस्थित झाल्यानंतर अन्नाचं अपटेक, पाणी व्यवस्थित ओढणं, ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित होऊन जातात. त्याच्यामुळे बेडचा टॉप जास्त असायला हवा. पाचवा मुद्दा आहे ड्रिपचा. आपण जे डबल ड्रिप केलं मित्रांनो, ह्याच्या मागचं कारण काय आहे, डबल ड्रिपनं काय होतं, जे दोन्ही खुबे आहेत, आता हे आपण आपले खुबे धरू, ह्या दोन्ही जी खुबे आहेत ते भिजायला पाहिजेत. आपण बेडचा टॉप असा धरू, हा एक भाग आहे आणि हा एक भाग आहे, म्हणजे कडेकडेचा. तर ह्या ठिकाणी ड्रिप, ह्या ठिकाणी ड्रिप जर व्यवस्थित बसलं, तुम्ही स्क्रीनवर पाहताय त्या पद्धतीने आपलं जर ड्रिप बसलं तर व्यवस्थितरित्या आपला बेड भिजत असतो. बेड व्यवस्थितरित्या भिजल्यानंतर जे काही मुळीला पाण्याची आवश्यकता आहे, कारण कुठल्याही पिकाला खतापेक्षा बाकीच्या कुठल्या गोष्टीपेक्षा पाण्याची आवश्यकता जास्त असते. अतिरिक्त पाणी पण नको आहे, त्याला मोजकंच पाणी लागतं, पण व्यवस्थितरित्या ते पाणी गेल्यास आपल्याला त्याचे रिझल्ट खूप सुंदर मिळत असतात. त्यामुळे आपण डबल ड्रिप 20 mmचा डबल ड्रिप आपण वापरलेला आहे. थोडासा खर्चिक वाटतं पण त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळून जातात. या पद्धतीने आपण ड्रिपचं नियोजन केलेलं आहे. तर सहावा मुद्दा आहे महत्त्वाचा मल्चिंग पेपर. मल्चिंग पेपर आपण 30 मायक्रॉनचा वापरला आहे. बरेच जण 25 मायक्रॉन, 18 मायक्रॉन, 20 मायक्रॉन पेपर वापरतात. आपल्याला तसा पेपर वापरायचा नाही. 30 मायक्रॉनचा पेपर वापरा, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत, रोपांना त्रास करत नाही, पेपरची थिकनेस चांगली राहते आणि एकदा बेड तयार केल्यानंतर आपल्याला सरासरी 8-9 महिने त्या बेडवर दुसरं पीक जरी घ्यायचं म्हणलं तरी चालतं. आता आपला अनुभव असा आहे की 30 मायक्रॉनचा पेपर केल्यानंतर वर्षे वर्ष आपण पेपर आपल्याला काढण्याची आवश्यकता पडलेली नाही. त्याच बेडवर आपण 2-3 पिकं घेतलेली आहेत. आता या बेडवर समोरच्या वेळेस आपण जे लागवड करणार आहोत तो काकडीची लागवड राहणार आहे, त्यावेळेस पण आपल्याला हाच बेड कामी येणार आहे. आपण मशागत करण्याच्या भानगडीत पडणार नाहोत, त्याच बेडचा आपण रिपीट आपला वापर राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पेपरचा वापर करणं खूप आवश्यक आहे. बरेच जण काय करतायत, की आपल्याला एकच पीक काढायचं म्हणून हलक्या क्वालिटीचा पेपर वापरतात. अशी चूक तुम्ही करू नका. चांगल्याच गुणवत्तेचा पेपर वापरा, त्याचे रिझल्ट खूप तुम्हाला सुंदर मिळून जातील आणि त्याचा फरकही दिसून जाईल. तर याच्यामध्ये सातवा महत्त्वाचा मुद्दा, होल मल्चिंगला होल. आता हे जे बाजू आहे आपली या ठिकाणी आपण 3 इंच साईजचे होल मारलेले आहेत, तुम्ही बघू शकता 3 इंच साईजचं होल आहे आणि त्याच्या बाजूचा हा जो होल आहे तो 1.5 इंच साईजचा होल आहे. ह्या दोन्हीमधला काय फरक आपल्याला पुढे दिसणार आहे. जाणीवपूर्वक आपण हा बेड केलेला आहे. पलीकडच्या बेडला पण आपण तेच 2 इंच साईजचे होल आहेत आणि इकडलं बी आपलं 3 इंच साईजचं होल आहे. याच्या समोर जे काय परिणाम होणार आहेत आपण समोर तुम्हाला दाखवणार आहोत. पण 3 इंच होलचं जे फायदा आहे मित्रांनो, खूप जास्त प्रमाणात चांगला फायदा आहे. कारण ह्यानं काय होतं, जे पेपरच्या आतमधनं गरम हवा निघत असते, कारण ह्यानं 3 इंच साईज म्हणजे काय असतं मित्रांनो, ह्याच्यामध्ये होलची साईज जास्त आहे, पेपरच्या आतमध्ये जी गरम हवा थोडीफार काय येणार असते ना, ती निघून जाण्यासाठी गॅप भरपूर प्रमाणात राहतो. आणि हे जर 2 इंच साईजचं होल तुम्ही बघायला गेले छोटं, तर ह्याच्यामध्ये गॅप कमी असल्यामुळं पेपरची जी गरमी आहे ती होलला हिट करत असते. आता आपण पाठीमागं बऱ्याच वेळेस कप वगैरे घातलेले होते, पण तसं न करता आपण जरा थोडंसं मोठ्या साईजचं होल घेतला ह्या पद्धतीनं तर आपल्याला त्याचे रिझल्ट सुंदर होत मिळून जातात. आता ह्या होलमध्ये आणि ह्या होलमध्ये दोन्हीमध्ये आपल्याला भविष्यात काय फरक दिसणार आहे तो आपण वेळोवेळी तुम्हाला सांगणारच आहोत. तर महत्त्वाचा आठवा मुद्दा आहे योग्य वयात लागवड. आता लागवड करते वेळेस काय असतं मित्रांनो, योग्य वयात लागवड करायची असते. साधारण 25 दिवसाचं रोप असावा. बरेच जण 30 दिवस, 35 दिवस, 40 दिवसाचं रोप लावतात. एवढं जास्त वयाचं रोप मित्रांनो लावायचं नाही, कारण काय होतं, जास्त वयाचं रोप असल्यानंतर त्याची हुंडी फिरलेली असते. तुम्ही स्क्रीनवर फोटो पाहताय त्या पद्धतीनं गोल गोल जर हुंडी फिरली तर ते रोप आपल्याला पुढं रूट कॉइलिंगचा प्रॉब्लेम येण्यामध्ये खूप अडचण करत असतं. त्यामुळे आपल्याला योग्य वयातच रोप लावणं आवश्यक आहे. बुकिंगचा जो विषय तुम्हाला सांगितला होता त्यामध्येच हा मुद्दा येऊन जातो. बुकिंगचं रोप जर असेल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही. महत्त्वाचा नववा मुद्दा जो आहे तर लागवडीचा. लागवडीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अंगठ्यानं रोप दाबायचा नाही. बरेच जण काय करतात, खड्डा करतात आणि अंगठ्यानं रोप दाबतात. त्या पद्धतीने न लावता तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय त्या पद्धतीनं शांततेमध्ये आपल्याला व्यवस्थित खड्डा करून घ्यायचा आहे, व्यवस्थितरित्या लागवड करून घ्यायची. लागवड करताना कुठल्याही पद्धतीची आपल्याला घाई गडबड करायची नाही, जेणेकरून त्याचा भविष्यामध्ये आपल्याला त्रास होणार नाही. तर लागवड पूर्ण झाल्यानंतर महत्त्वाचा नववा मुद्दा, जे काही मल्चिंगचा पेपर काही ठिकाणी कडे काठ्यानं लूज पडलेला असतो, अशा ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, हातानं माती टाकायची आहे, जेणेकरून तो पेपर खाली बसला पाहिजे. आणि नळ्याच्या वगैरे कुठं सारलेल्या असतील तर नळ्या आपल्या रोपाला टच व्हायला नको अशा हिशोबाने आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायच्या आहेत. आणि महत्त्वाचा जो विषय राहतो रोप लागवड झाल्यानंतर फवारणीचा, कारण सकाळ सकाळ कसं होतं, आपण लागवड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच बघा तुम्ही, तुम्हाला खरपड्यानं काही झाडं गेलेले दिसतात, तर असं व्हायला नको. त्यासाठी थायमोथॉक्झाम लॅमडा सायलोथ्रिन घटक असणारं औषध आपल्याला फवारणी करायची. आपण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या प्लॉटमध्येच आपल्याला एक झाड तसं सापडलं होतं, आपल्याला कामाच्या गोंधळामुळं फवारणी करणं शक्य झालं नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, लागवड पूर्ण झाल्यानंतर थायमोथॉक्झाम लॅमडा सायलोथ्रिन घटक असणारं जे की ZC फॉर्म्युलामध्ये औषध मिळतं, आलिका नावानं तुम्ही ओळखता, अशा औषधाची फवारणी घ्यायची, जेणेकरून पेपरच्या आतमध्ये जे काही उलपलेले खरपडे वगैरे आहेत ते झाडाजवळ जरी आले तरी मातीवर त्याचं कोटिंग झाल्यामुळं ते आपल्या रोपांना त्रास करत नाहीत. अशा रीतीने आपली त्याची काळजी घ्यायची आहे. आणि महत्त्वाचा दहावा मुद्दा, आपल्या रोप लागवड झाल्यानंतर 2 ते 3 ड्रिंचिंग घेणं आवश्यक आहे, जेणेकरून रोपाला व्यवस्थितरित्या ग्रीप लागते. ड्रिंचिंग घ्या मित्रांनो, कंटाळा करू नका, रोपाची वाढ व्यवस्थितरित्या उत्तम राहते. त्याचं काय जे शेड्यूल आहे ते मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता.
आणि जे काही भेसळ डोस वगैरे बाकीचे नियोजन आपण केलेलं आहे ज्यामध्ये सविस्तर सर्व माहिती आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, किती मायक्रॉनचा पेपर आहे सर्व माहिती तुम्ही वाचू शकता, त्या पद्धतीने तुमच्या प्लॉटचं तुम्ही नियोजन करू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या शेतीचा डॉक्टर या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळवण्यासाठी वेळोवेळी आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.